नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या kharhaybhawa YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेला मराठा आरक्षण चळवळीचा ऐतिहासिक संघर्षाबद्दल. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरू केलेले हे आंदोलन आता एक निर्णायक टप्प्यावर आलेलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये आज दिवसभरातील प्रत्येक क्षण, घटना, प्रतिक्रिया आणि राजकीय घडामोडी सविस्तरपणे जाणून घेऊया. मराठा आरक्षणाची गरज आणि संघर्ष. मराठा समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात साधारण 33% आहे. शिक्षण, नोकऱ्या, सामाजिक न्याय यासाठी आरक्षणाची मागणी अनेक दशकापासून हे मराठा समाज करत आहे. सुप्रीम कोर्टाने 2021 मध्ये मराठा आरक्षणाला 50% मर्यादा सांगून स्थगिती दिली. यानंतर संघर्ष सुरू राहिला आणि या लढ्याला मनोज जरांगे पाटील हे नाव आघाडीवर आलं. आज उपोषणाचा दुसरा दिवस होता. सकाळी आझाद मैदानावर हजारो लोकांची गर्दी. मनोज दादा जरांगे पाटील यांनी मंचावर येऊन स्पष्ट शब्दात सांगितलं, आरक्षण मिळेपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. पोलिसांनी आणि प्रशासनाने सुरक्षेसाठी मोठा बंदोबस्त केला आहे, पण पोलीस आणि प्रशासन हे यांचं सर्व जे काही सुरक्षित बंदोबस्त आहे हे आपण म्हणू शकतो की हे पूर्णपणे फेल गेलेलं आहे. कारण की जिथे मुंबईमध्ये जिथं बघला तिथे मराठा दिसतोय, CST मध्ये पण मराठा, कुठे पण मराठा. मराठा समाजाच्या बांधवांनी सगळीकडे सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला दाखवून दिले की मराठे हे काय आहेत आणि काय करू शकतात. त्यांनी मुंबई सगळी बंद पाडली होती अक्षरशः. कुठे पण जा, कुठे पण बघा, सर्वकडे मराठेच मराठे. फक्त मैदानावर हे घोषणा ऐकू येत नव्हत्या की मराठा आरक्षण द्या, आम्ही पण पाटील, हे सगळ्या घोषणा सगळ्या मुंबईना दुमदुम लागल्या होत्या. या आंदोलनामध्ये लांबून आलेले शेतकरी, तरुण, महिला आझाद मैदानावर उपस्थित होते आणि सर्व मुंबईमध्ये पण उपस्थित होते. त्यांची कुठे राहण्याची सोय नव्हती, तरी मराठा बांधव हे खचून न जाता रेल्वे स्टेशन, खूप अशा असंख्य जागी त्यांनी आपला निवास केला आणि खूप जागी त्यांनी आपले जेवण वगैरे केले. सरकारकडून खूप एक घाण मराठा समाजाला वृत्ती देण्यात आली, ते म्हणजे आझाद मैदानाच्या जवळच्या सगळ्या खाऊगल्ली बंद करण्यात आल्या, सगळ्या हॉटेल बंद करण्यात आले.
कोणी तंबू टाकून बसले, कोणी उपोषणकर्त्यांना पाणी न देता त्यांच्यासोबत बसले. काही तरुणांनी सोशल मीडियावर थेट लाईव्ह वरून देशभरात ही बातमी पोहोचली. वातावरण शांत पण तणावपूर्ण. पोलिसांची नजर प्रत्येक हालचालीवर होती. मित्रांनो, सरकारकडून खूप प्रतिक्रिया आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सकाळी बैठक अमित शहा सोबत झाली. अमित शहा हे मुंबईच्या दौऱ्यावर होते आणि अमित शहा यांनी लालबागच्या राजा यांची दर्शन घेतले. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या ठाकरे शैलीत सरकारवर हल्लाबोल केला. मुंबईतच आंदोलन होतंय तरी सरकारकडून मूलभूत सोयी दिल्या जात नाही. शरद पवार यांनी सहानुभूती वक्तव्य केले. सरकारने त्वरित निर्णय घ्यावा. अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या खूप नेत्यांनी जाहीरपणे मनोजदादा यांना तेथे जाऊन समर्थन दिले. ते प्रकाश सोळंके असोत किंवा इतर असोत, शिवसेना ठाकरे गटाचे हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, परभणीचे खासदार बंडू जाधव यांच्यासारखे खूप अनेक, तसेच धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलासदादा, अशा असंख्य आमदार खासदार यांनी मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दिला. पण याच्यावर सरकारकडून कोणतीच हालचाल दिसून नाही आली. सरकारचं सिस्टममध्ये जे आपण म्हणू शकतो की शिंदे समिती हे दादा जवळ आले, ते त्यांनी दादांना विनंती केली की आम्हाला खूप एक महिना तरी लागेल याच्यावर प्रक्रिया करायला. पण मनोजदादा यांनी ठामपणे त्यांना नाही म्हणले. जोपर्यंत GR येणार नाही, जोपर्यंत लागू होणार नाही, जोपर्यंत आम्हाला सगळ्या गोष्टी GR लागू होणार नाही, जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण लागू होणार नाही, तोपर्यंत आम्ही कुठेच जाणार नाही. यावेळेस आम्ही आलो तर गुलाल उधळून जाणार. एकतर माझी अंत्ययात्रा येथून निघेल, नाहीतर मी गुलाल लावूनच येणार, हे त्यांनी वक्तव्य तिथून स्टेजवर केले. दुपारी 12 नंतर मैदानावर खूप मोठ्या संख्येने लोक जमले. लोकांनी घोषणाबाजी वाढवली. आम्हाला आमचा हक्क पाहिजे. काही संघटनांनी समर्थन जाहीर केलं. रस्त्यावर वाहतूक ठप्प झालेली आहे. अनेकांना अडचणी, पण लोकांनी आंदोलनाला समर्थन दिले. मनोज जरांगे यांनी जनतेला उद्देशून सांगितलं, सरकार आमची कसोटी पाहते, पण आम्ही मागे हटणार नाही. आंदोलकांनी ऐक्य राखलं, कोणी कायदा हातात घेतला नाही. हा आंदोलनाचा मोठा सकारात्मक संदेश ठरला.
सरकारकडून समिती आझाद मैदानावर आली, पण ठोस निर्णय न झाल्यामुळे तणाव वाढला. चर्चा फिसकल्याच्या बातम्या बाहेर आलेल्या आहेत. आंदोलकांमध्ये संताप, घोषणाबाजी अधिक तीव्र झाली. मैदानावर रात्रीसाठी शेकडो लोक थांबली. सोशल मीडियावर मराठा रिझर्वेशन हा ट्रेंड चालू आहे. पुढचा दिवस म्हणजेच 31 तारीख हा निर्णायक दिवस ठरू शकतोय. मराठा आरक्षण हा फक्त कायद्याचा प्रश्न नाही, तर सामाजिक न्यायाचा लढा आहे. आंदोलनातून दिसते की जनता शांततेने पण ठामपणे हक्कासाठी लढते. प्रश्न हा आहे की सरकार या मागणीला कसा प्रतिसाद देतो. आपल्या सर्वांना या संघर्षातून एकता, संयम आणि न्यायासाठी झुंज शिकायला मिळते. जर आपलं यूट्यूब चॅनल kharhaybhawa YouTube चॅनलकडून मनोजदादा जरांगे यांना मी पूर्णपणे पाठिंबा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.